कोल्हापूर पुणे वंदे भारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत. कोल्हापूर ते पुणे या वंदे भारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे गाडी पुढे पुण्याला रवाना झाली. या रेल्वेमुळे केवळ चार तासात सांगलीहून पुण्याला पोहोचता येणार असल्यामुळे सांगलीकर मंडळींनी या गाडीचे मोठ्या जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात बँड बाजासह स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृष्टी प्रणालीद्वारे या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. हा कार्यक्रम शेकडो लोकांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनवर पाहिला. त्यानंतर कोल्हापूरहून वंदे भारत रेल्वे पुण्याला रवाना झाली. ही गाडी कोल्हापूर, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा आणि पुणे अशी धावणार असून आज या वाहतूक सेवेला मोठ्या दिमाखदार सोहळ्याने प्रारंभ झालेला आहे. सांगलीसारख्या छोट्या स्टेशनवर वंदे भारत ट्रेन थांबणार असल्यामुळे या परिसरातील व्यापारी, नोकरवर्ग यांना पुण्याला ये जा करण्यासाठी एक वेगवान साधन या रेल्वेमुळे उपलब्ध झाल्यामुळे प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. तसेच सांगलीची हळद, बेदाणा या कृषी उत्पादनाच्या व्यवसाया व्यापाराला या रेल्वेमुळे अधिक चालना मिळणार असल्यामुळे व्यापारी वर्ग सांगलीला प्राधान्य देईल अशी भावना येथील नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. वंदे भारत रेल्वेचे सांगलीत स्वागत करण्यासाठी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीता केळकर, शेखर इनामदार, पप्पू डोंगरे, स्वाती शिंदे, भारती दिगडे तसेच भाजपचे अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नागरिक, शालेय विद्यार्थी यांचीही उपस्थिती लक्षणीय होती.
मी विवेक कुमार, ट्रान्सपोर्टेशन इन्स्पेक्टर आहे रेल्वेमध्ये. ते वंदे भारत एक्सप्रेस आजपासून, आज इनॉग्रेशन होते, आज चालू झाले हुबली से पुणे आणि कोल्हापूर पुणे. तीन दिवस हुबली पुणे आहे आणि तीन दिवस कोल्हापूर पुणे आहे. ते मोदीजीचे फार मोठी संकल्पना आहेत ते रेल्वेचे विकास करायचे. त्याचे क्रम में ते गाडी वंदे भारत आपल्याकडे बरेच दिवस डिमांड होते, पश्चिम महाराष्ट्राला गाडी नाही होते. ते लोकल खासदार आमदार आपले मिरजचे आहेत, खाडे साहेब आहेत, सांगले कोल्हापूरचे गाड महाडिक साहेब आहेत, त्यांचे डिमांड बरेच दिवस होते प्रधानमंत्रीला, ते प्रधानमंत्री स्वीकार केली. आता आणि दिले वंदे भारत दिलेलं आहे.
तीन दिवस कोल्हापूर, तीन दिवस हुबली आणि भविष्यामध्ये अजून देणार आहे काहीतरी पश्चिम महाराष्ट्राला. त्यासाठी मी सगळे रेल्वे कर्मचारीतर्फे प्रधानमंत्रीचा आभार मानतो आणि सांगलीकडचे पण आभार मानतो, जसं सहकार्य केला आणि गाडी सफल झाली इनॉग्रेशन आजच्या.
सुरू करायचं. आज अ, कोल्हापूर ते पुणे अ, वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे आणि या ट्रेनसाठी सांगलीमध्ये थांबा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे किर्लोस्करवाडी या ठिकाणी सुद्धा थांबा मिळालेला आहे. किर्लोस्करवाडी हे माझं माहेर असल्यामुळं तिथून मला पुण्याला जाणं हे सोपं पडणार आहे. त्याचप्रमाणे सांगली असू दे किंवा आसपासची कोणतीही खेडे असू देत, ज्या ठिकाणी बस थांबा, रेल्वे थांबा मिळालेला आहे, या ठिकाणचे जे खेडे आहेत त्यातील बरेच लोक पुणे या ठिकाणी अपडाऊन करत असतात नोकरीनिमित्तानं. त्याचप्रमाणे बरेच जण आपापल्या वैयक्तिक कामासाठी ये जा करत असतात आणि यांच्यासाठी ही एक ही ट्रेन म्हणजे एक सुवर्णसंधी आहे, कारण यामध्ये वेळेची बचत होणार आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रवाशांना आपल्या सोयीसुविधांसाठी याचा उपयोग करता येणार आहे. ही जी ट्रेन सुरू करण्यात आली आहे त्याबद्दल आदरणीय मोदी साहेब यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत आणि सर्व सांगलीकर त्याचप्रमाणे या ज्या ज्या ठिकाणी हा थांबा करण्यात आला आहे त्यांच्या वतीने मी मोदीजींचे आभार मानते आणि मोदीजींना त्याचप्रमाणे या ट्रेनने प्रवास जे करणारे प्रवासी आहेत त्या सर्वांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.
नरेंद्र मोदी सरांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे, सा म्हणजे आपलं कमी वेळाचं जे काम सा म्हणजे सांगलींची इच्छा होती की आपल्या सांगलीमध्ये कमी वेळात आपलं का आपण लवकरात लवकर प्रवास करून लवकरात लवकर येण्यासाठी जे न लई वर्षाचा प्रयत्न, खूप वर्षांनी केलेला प्रयत्न जो होता तो आज यशस्वी झालेला आहे. आणि सांगलीच्या लोकांनाही खूप मोठं प्रोत्साहन मिळालेलं आहे की कमी वेळेत आपलं काम फास्ट करण्यासाठी. तर thank you so much Narendra sir आणि जय वंदे मातरम.